हा आम्ही आणला आहे खाडीतला आहे आणि हा तलावातला आहे. आणि हा कसा निघते बघूया. कसा लाईव्ह वेट एक किलो तीनशे. आणि त्याला रेट लावलाय आता इथे दोन हजार. टोटल अमाऊंट झाली दोन हजार सहाशे.
आजचा काम पच्चीस आहे आमचा. आता जाऊन बसतो धाब्यावर.
हा धाब्या आता धाबं धरम ते असं वाटतंय मला. नमस्कार मित्र हो, मी राहुल म्हात्रे पुन्हा एकदा आपल्या आर आर म्हात्रे यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर सध्या मी आहे मित्र हो बेलापूरमध्ये आणि बेलापूरमध्येच घेऊन येतोय क्रॅब खरेदी विक्रीचा ब्लॉग. कारण की दोन दिवसापूर्वीच आम्हाला क्रॅब भेटलेला आहे. कुठला क्रॅब आहे? खरप्या आहे ना?
खर्चा खर्चा
खरप्या क्रॅब भेटलेला आहे. लेवाभाई लेवाभाई इथेच कामाला आहे आणि लेवालाच क्रॅब भेटलेला आहे आणि तोच आता आम्ही विकण्यासाठी इथे बेलापूरमध्ये चाललेलो आहे. कुठं आहे सेक्टर?
दिवाळे गाव आहे मित्र आहे, ते क्रॅबचा हे असतं त्याचा बिझनेस आहे, बिझनेस एक्सपोर्ट करतो आहे ते.
दिवाळी गावामध्ये कोण आहे? त्याचा बिझनेस आहे, म्हणजे एक्सपोर्ट करतात काय? एक्सपोर्ट करतात परदेशात, तर त्यांच्या इथे जायचं आहे. तर जाऊया आता आम्ही थेट सेक्टर अकरामधून. हा बघा बेलापूरमध्ये धनलक्ष्मी बँक लँडमार्क आहे आणि इथूनच आता आम्ही चाललो आहोत. तर जाऊया.
नाही
ओके, कुठे आलो आहोत ते म्हणजे दिवाले गावात, दिवाले कोलीवाड्यामध्ये. हा दिवाले गाव, दिनेश कोली घराजवळ बेलापूर लँडमार्क बघा. आणखी कुठे आहे?
हे समोर काका वाढले त्यांचे वडील.
ओके, हा हा माहीत आहेत ना, हे आपल्याला काका माहीत आहेत,
हां, पहिले वडील वडील असायचे पहिले
माहीत आहेत, यांच्या व्हिडिओ बघितलेले आहेत मी.
पहिले वडील अस
हा बरोबर आहे. तर मित्र बघा आपण आहोत ते म्हणजे devidas sea
पहिले काका
आ, एक YouTuber आया
food. Devidas sea food जो महाराष्ट्रातून म्हणजे दिवाले गावातून ते आउट ऑफ कंट्री म्हणजे माल क्रॅबचं, क्रॅब किंवा प्रॉन्स शेवटी आपण ज्याला बोलतो ते एक्सपोर्ट करतात. बेलापूरमधील फेमस आहे देवीदास कोली म्हणून. आता ते काका वारलेले आहेत आणि लेवाभाई यांची इथंच क्रॅब विक्रीसाठी येतो.
मुलगा त्यांचा हे करतो.
नमस्कार.
हा
बाबा ऊपर नरम है।
ऊपर आहे, नरम आहे.
वन पॉइंट फोर हाँ।
एक मिनिट,
डायरेक्ट कसं काय नरम तुम्ही म्हणजे चेकच नाही केलं तर डायरेक्ट नरम बोलता म्हणजे मला समजलं नाही.
हाँ, ये मीटलेस पीस है, दिख दिखाएगा ना पता है चलेगा।
दबाव दबा के देखो. नहीं तोड़ के लगे क्या
हां,
किलो चार सौ वेट रेट चार सौ
वेट कितना मिलेगा? थांबा एक मिनिट.
पर के जी चार सौ।
तो दीड किलोचा हा चिंबोर आहे आणि याच्यात जर तुम्ही बघितलं तर ह्या पण चिंबोरे आहेत, आणखी खाली पण चिंबोरे आहे बघ इथे, सगळ्या खारप्याच आहेत.
बघा,
हवा एक मिनट, उसको पूछा हूँ मैं, वो
ही कुर्ली आहे, कुर्ली जबरदस्त कुर्ली आहे.
हाँ, वजन वन पॉइंट फोर है, नरम है ना?
हाँ नरम, अब नरम नहीं है.
मेरे को मालूम, ये तीस साल से इधर।
तर मित्र हो, चिंबोरा हा नरम ते बोलतात, नरम असल्याने भाव आहे ना कमी असतो त्याला.
पकड पकड नाही, पकड. हॅलो, नरम आहे.
कसं कावं लागलास कुठं?
हा
ओके,
हा साडेचारशे जातो ना, साडेचारशे. मग पण तो काय दाबतस रे कुठं? कवटा कुठला दाबलं ते काय इथलं बघ.
अरे इथं दाबतात ना, इथं इथं
खालचा मग खालचा तो काय कडक असतो तुला, तिथं काय नाही तुला.
मग हाच दाबतात ना, इथं चेक करतात ना.
हाँ, middle middle cell,
हे बघ, हे बघ इथं
नाही रे लेवा, इथं चेक करतात ते.
<laughs> middle cell middle cell check कर.
मीडियम सेल
तुम्ही चेक करून दाखवा, दाखव कुठं चेक करतात मला बघू दे.
हे काय
तिथं
हाँ, ये चेक कर.
तर सोडू नका, कडक तर आहे बघा, एवढा कुठं नरम आहे.
आपका ये <laughs> फिंगर का <laughs> एक खड़क बताएगा, ये पक्का मीटलेस पीस है, पक्का मीटलेस पीस.
आप मेरे को लग रहा है
मीट चाहिए.
बघा, म्हणजे मीटलेस बोलतोय, म्हणजे पाण्याचा पीस आहे तो बोलतोय.
हा हम्म
आणि लेवाला आता प्रश्न पडलेला आहे, नक्की विकायचा काय काय करायचा? एवढा कमी भाव नरमला. आणि कडकला किती भाव आहे? कडक मीठवाला
हाँ, मीट वाला ये दो हजार आठ सौ मिलता है, ये कड़क है ना.
कडक राहतं.
दो हजार आठ सौ,
हाँ
अठ्ठावीसशे
अठ्ठावीसशे.
हाँ, छः सौ.
मैं क्या मैं क्या बोलता, अट्ठावीसशे रुपये किलो.
हाँ हाँ, अट्ठाईस. हाँ हाँ, किलो नहीं.
साढ़े छः सौ तो बोलो उसको.
इसका टोटल अट्ठावीस सौ. किलो का कितना?
हाँ, किलो दो हजार.
किलो का किती? दोन हजार रुपये किलो. ओके. तर मित्र इकडे बघा, सर्व म्हणजे बाहेरचाच कंट्रोलर आहेत. आपला माणूस इथे दिसत नाही दादा, त्यामुळे त्याला मराठी येत नाही असं वाटतंय.
सेवेंटी नहीं है सर, ये ओनली केकड़ा है, ओनली केकड़ा है.
कितना ये नहीं
सेवेंटी ये होता नहीं ना.
दुसरा दाखवा ना, काय आहे त्याच्यात दाखवा. हो दादा,
अभी वो भी नहीं आता वो भी बेचना पड़ेगा.
हाँ, परसों
त्याच्यात काय आहे? उसमें क्या है
ये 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 फ्रॉस्टिंग यूनिट है.
लेकिन जो है सेवेंटी प्रॉन्स वगैरह
वो दिखाओ थोडा और. म्हणजे कसं भाव असतं नॉर्मल चिंबोरी आणि या खरप्या चिंबोरीना?
ब्रो.
नॉर्मल चिंगुरी नहीं है ये, अभी कंपनी कंपनी का.
कालावाला
हा वेगळा आहे काय? आपण आणला काय तोच आहे?
हे वेगळं, हा वेगळा आहे, तो वेगळा आहे.
हाँ,
हा खरपेमध्ये ना, तो कालेमध्ये असतो. आणि हा बघ,
याचा भाव कसा आहे म्हणजे इसका रेट?
ये ये खड़क है,
हे दाब, हे दाब बघ, दाबतो
ये खड़क.
हा ओके, दॅट्स कडक.
समजलं? मग त्याचं दाब, त्याचं दाबून बघ असं असतंय.
ओके, म्हणजे हा पूर्ण कडक आहे, किती जोरात दाबला तरी तो प्रेस नाही होत, म्हणून कडक आहे.
ह्याच्यावर हा पूर्ण कडक आणि आपण आणलेला तो नरम.
आणि याचा भाव आता दोन हजार रुपये आहे.
दोन हजार रिकामा नाही
आणि रिकाम आहे, रिकाम आहे म्हणजे मीटलेस आहे.
निकले
आता हा माल कुठे कुठे आपण एक्सपोर्ट करणार तरी?
ये तीन आइटम है,
हम्म
तीन आयटम आहेत
एक एक्सल, एक बिग, एक मीडियम.
बघ. याच्यामध्ये आयटम बघ, हा एक्सेल ना,
तीन. ये एक्सल है, ये बिग है,
एक्सेल
तो बी
ये छोटा.
ये बिग,
ते बी वाला पीस.
मीडियम,
हे हे साईज बघ, प्रत्येक प्रत्येक आकार बघ.
ये तीन आइटम.
चिंबोरे आहेत ना, हे क्रॅब आहेत, तर कुठं कुठं म्हणजे आउट ऑफ कंट्री कुठं कुठं पाठवली जाते?
किधर किधर भेज रहे हो?
सिंगापुर एंड ये चाइना, ताइवान, Hong Kong.
आणि अ, तुमची ही सर्व्हिस आहे ही कधीपासून चालू झाली तरी? साल, इयर?
कितने कितने साल से?
Thirteen years,
Thirteen years.
thirteen years.
चिंबोऱ्यांचा बघा, यांच्या गाल्यामध्ये चिंबोरा आहे, चिंबोऱ्यांचा किंग आहे खरप्या चिंबोऱ्यांचा, ज्यांनी आउट ऑफ कंट्री चिंबोऱ्याला पोहोचवलेला आहे. आपल्या नवी मुंबई मुंबईमधील कोकण किनारपट्टीमधील चिंबोऱ्याला आउट ऑफ कंट्री पोहोचवलेला असा हा देवीदास कोली आहे. हा पूर्णपणे हा व्यवसाय आहे. आता आता समुद्राकडे पोहोचलेला आहे.
Hello,
काय बोलशील, कसं वाटतंय? आपला मराठी माणूस, आगरी कोली माणूस आउट ऑफ कंट्री पोहोचले,
यांचा व्यवसाय यांचा व्यवसाय म्हणजे भरपूर जुना आहे, कारण का आम्ही इथं चिंबोरी घेऊन येतात ना, आमचे वडील वगैरे त्यांचे आमचे म्हणजे नातेवाईक वगैरे यांच्याकडे चिंबोरी घेऊन यायचे.
पानी ఇల్లు ఇల్లు పౌడర్ వస్తారు
म्हणजे यांच्याकडे कसं यांचा बाजार म्हणजे भरपूर नाही, काका वगैरे वाशीमध्ये येऊन गेलेले आहेत.
ఇవన్నీ
तसे म्हणजे वाशीमध्ये यांना विचारलं तर हा नाव बाबा देवीदास कोली वगैरे पूर्ण फेमस आहे वाशीमध्ये, पूर्ण नाव यांचं फेमस आहे यांचं.
म्हणजे एवढं नाव फेमस होतं यांचा. नक्कीच बघा, पूर्ण चिंबोऱ्यांवर त्यांनी आपलं सर्व हे अस्तित्व टिकवून ठेवलेलं आहे, म्हणजे सर्व निर्माण केलेलं आहे. बघा असे देवीदास कोली. वा वा बघा, आपण चिंबोऱ्याच घेऊन आलेलो डायरेक्ट.
भाई कुठला?
कुठलं तुम्ही?
पनवेल.
पनवेलचं डायरेक्ट कामोठा.
कामोठा
आणि खारप्या भेटलाय कुठे तुम्हाला? ह्यो
अल्पा भेटला आमच्या तलावात.
तलावात.
आपला खाडी यांचा तलाव.
ओके. हा आम्ही आणला ह्यो खाडीतला आहे आणि हा तलावातला आहे. आणि हा कसा निघते बघूया, कसा आहे. बघितल्या बघितल्या सांगतात.
चाकू चाकू चाकू
हा काय बोलता समजलं नाही.
कपड़ा थोड़ा कपड़ा कपड़ा कट कर.
बघा तो कापड म्हणजे ते रशी बांधलेली आहे ती कट करून त्यांना चेक करायचं आहे. याला याला भेटलाय चिंबोरा?
यो दिनेश कोहली.
कुठून आले? गाडी
भाई माझा नंबर घेऊन ठेव, मी येईन तुझ्या बरोबर एक दिवशी.
ये पानी में, ये पानी मीठा पानी डाला, मीठा पानी डाला.
हा क्या? नाही नाही,
अब मैं
ते याच्यात ठेवलं ना, तलावात होता ना.
पाण्यात ठेव. लाईव्ह वेट एक किलो तीनशे तीस ग्रॅम, म्हणजे तेराशे ग्रॅम झालाय, तेराशे तीस.
पूरा तीन सौ
काय मीठवाला आहे काय?
लय मोठे चिंबोरी भेटले. हाँ, मीठा वाला.
मीठ आहे ना, स्ट्रॉंग चिंबोरा भेटलेला आहे, एकदम कडक, पैसा वसूल. आणि आता याचा भाव किती जाते बघूया, कॅल्क्युलेशन मारू. हो कुठले म्हणजे पकडायला तर कुठेतरी खाडीत गेला असेल ना तू?
तलावात तलावात
अरे तलावात नंतर सोडवला असणार, अगोदर कुठं पकडला त्याला?
तलावामध्ये इकडे आपल्या इकडे खाडी नाही आपला दर्या
अरे तलावात आहे आमचे, गाडी नाही आमची.
तलावात पालताय ना?
पालतो
तलावामध्ये.
ओके
पालतो पालतो म्हणजे ते येतात ना, मोठे राहतात ते.
ओके. मग हे पीस विकत कुठनं घेता तुम्ही?
पीस नाही विकत घेत, ते नदीतून येतात डायरेक्ट.
पाहिलं डायरेक्ट येतात तलावात.
ते डायरेक्ट येतात.
अरे एक नंबर.
अरे खाली चांगल्या साईजचे ते
समजलं समजलं, आता मला समजलं. म्हणजे आपल्याकडे उद्वणीसारखी कशी मच्छी चढतं तसं हे क्रॅब चढतोय बघा.
आपले म्हणजे आपले मोठे खारी आपले आपले आज जातो उद्या येतो.
एक्सल साईज पण येत आहे, एक्सल साईजचा चिंबोरा आहे हा, खरप्या चिंबोरा. आणि वेट झालाय एक तीनशे.
आणि त्याला रेट लावलाय आता इथे दोन हजार. टोटल अमाऊंट झाली दोन हजार सहाशे. एका चिंबोऱ्यात पैसा वसूल. कसं वाटतंय? ए तू बोलस का नाही?
कसं वाटत? अरे बोल.
माही लाजतंय रे.
लय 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 म्हणून सांग आपण.
पनवेल, पनवेल गाव कुठला तुमचा पनवेलमध्ये?
कामोठा, कामोठा, जुई कामोठा, मानसरोवर स्टेशनच्या इथे.
जोई कामोठा. ओके. म्हणजे असं भेटतात का खूप सारे चिंबोरे तलावात?
त्या दिवशी पण आलेला होता. त्या दिवशी छोटा होता, आठशे ग्रॅमचा.
ओके. तो पण भरलेला होता, कडक होता.
हा.
बघा हे कडक कडकवाला माल घेऊन येत आहे. पनवे पनवेलमध्ये कडकवाला माल आहे, पेनमध्ये नरमवाला माल आहे. अशी अवस्था झालेली आहे. आमचा दीड किलोची वरती आहे लेवा, साडेचारशे मध्ये गेलाय. कारण नरम ना, नरमला व्हॅल्यू नाही, तुमचं नशीब कडक आहेत.
एकदम कडक लागतो तो पण.
हो. तर मित्रांनो बघा ताजी कॅश आलेली आहे भावाला.
बघा बघा बघा.
एका दिवसात सव्वीसशेची कमाई.
कॅशियर कॅशियर.
अरे
एका दिवसात नाही, आपण बोलू शकतो दोन तासामध्ये सव्वीसशेची कमाई. बघा दोन तासामध्ये पैसा वसूल.
रिक्षाचा भाडा पण सुटला.
आजचा काम पच्चीस आहे आमचा. आता जाऊन बसतो धाब्यावर.
हा धाब्यावर आता धाबं धनम ते असं वाटतंय मला.
चला.
चला धन्यवाद, तुम्ही आलात तर व्हिडिओला आणखी रंगत आली माझ्या. नक्कीच भेटू आपण पुन्हा कधीतरी. तर मित्र बघा असा हा देवीदास कोहली यांचा क्रॅब विक्री सेंटर आहे. तुम्हाला कधी तुम्हाला असं क्रॅब भेटला म्हणजे खरप्या चिंबोरा जर तुम्हाला भेटला तर तुम्ही इथे विक्रीसाठी घेऊन येऊ शकता. पुन्हा एकदा ॲड्रेस सांगलाय वा, हा एक्झॅक्ट लँडमार्क काय?
दिवाळे गाव सेक्टर चौदा पाचच्या साईडला दिवाळे गाव.
ओके, देवालेगाव सेक्टर चौदा मध्ये हा देवीदास कोहली फार्म आहे. क्रॅब विक्री आणि खरेदी इथूनच होत असतं. हे बघा कार घेऊन आलेले आहेत,
इथे चावी कुठे ठेवली?
दोनशेचा पेट्रोल टाकलाय आणि सव्वीसशेची कमाई केली. चला बाय, पैसा दाखव पैसा. हे बघ कमाय कमाय. नाही ना आपला नाही. तर मित्र आजची ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अचानक भयानक ही व्हिडिओ लेवाला चिंबोरा भेटला म्हणून मी बनवली. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
कधी पाठवशील?
तर पुन्हा भेटू असंच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास घेऊया. Take care, bye bye. Ekvira माते की जय.